29 जानेवारी 2025 रोजी आहे मौनी अमावस्या. आज आपण मौनी अमावस्या या खास दिवशी राशीनुसार धनप्राप्तीचे उपाय आणि जीवनातील समस्या सोडवण्यासाठी प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. मौनी अमावस्या हा दिवस शक्तिशाली मानला जातो. या दिवशी केलेले उपाय आणि साधना खूप जलद फलदायी ठरते असं मानलं जातं. जर आपल्याला आर्थिक अडचण असेल, कामातील अडथळे किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर या उपायांच्या मदतीने तुम्हाला नक्कीच दिलासा मिळू शकेल. चला तर मग प्रत्येक राशीच्या विशेष उपायासोबत या पवित्र दिवसाचा लाभ कसा घ्यायचा जाणून घेऊया. मौनी अमावस्या ही हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची स्थिती मानली जाते, जी पूजा, दान आणि ज्योतिष उपायासाठी विशेष महत्त्वाची आहे. दरवर्षी पौष महिन्यातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या साजरी केली जाते. या दिवसासोबत अशी श्रद्धा आहे की या दिवशी मौन व्रत उपवास करून देवाचं ध्यान केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळू शकते. एवढंच नाही तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास पुण्य प्राप्त होऊ शकते आणि त्यांच्या मानसिक, शारीरिक आणि समस्याही दूर होऊ शकतात. याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष ध्यान केल्याने सकारात्मक बदल घडू शकतात. या दिवशी उपवास आणि दान केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येण्यासही मदत मिळू शकते. तर आधी सांगितल्याप्रमाणे 29 जानेवारीला मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. यंदा महाकुंभमेळ्यामुळे या दिवसाचं महत्त्व वाढलंय. यावर्षी मौनी अमावस्येच्या दिवशी आपली राशी लक्षात घेऊन काही खास उपाय केल्यास आपल्या जीवनात समृद्धी येण्यास मदत मिळू शकते. याविषयी ज्योतिषतज्ञ काय सांगता बघूया. सर्वात आधी मेष रास. मेष राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान हनुमंतांची पूजा करून त्यांना केशरी सिंदूर अर्पण करावा. यामुळे त्यांच्यासाठी शुभ होऊ शकतं. यासोबतच या दिवशी गूळ आणि हरभरा दान केल्याने किंवा कोणत्याही मंदिरात भगवान हनुमंतांना हा प्रसाद अर्पण केल्याने आपल्याला फायदा होऊ शकतो. यामुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होऊ शकतात आणि आर्थिक स्थितीही सुधारण्यास मदत होऊ शकते. त्यानंतर दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करावी, तिला कमळाचं फूल अर्पण करावं. त्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होऊ शकतात. यासोबतच या दिवशी गरजूंना कपडे आणि पैसे दान करावे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणं आपल्यासाठी शुभ असू शकतं. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करून त्यांना प्रसादासोबत तुळशीची पाने अर्पण करावी. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळू शकते.
जर या दिवशी आपण गरजूंना अन्न आणि वस्त्र दान केलं तर ते आपल्या जीवनात फायदे आणू शकतात. या उपायाने आर्थिक लाभ तर होतोच, पण कामाच्या ठिकाणी यशही प्राप्त होते. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्या दिवशी शिवलिंगावर पाणी अर्पण करावं, दूध अर्पण करावं, त्यामुळे आपल्या जीवनात आनंद येऊ शकेल. या दिवशी गरजूंना तांदूळ आणि साखर दान करावी. आपण पांढरे कपडे दान करू शकता. या उपायाने मानसिक शांतता तर मिळू शकते, शिवाय आर्थिक लाभही मिळू शकतो असं सांगितलं जातं. यानंतर सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करावं, म्हणजे अर्घ द्यावे. त्यात थोडा गूळ टाकावा आणि गरजूंनाही गूळ आणि गहू दान करावे. यामुळे आपल्याला अत्यंत लाभ होतो आणि आपली स्थिती चांगली नसेल तर हा उपाय संपत्तीचे मार्ग मोकळे करू शकता. शिवाय सूर्याला अर्घ अर्पण करताना आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करावं. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी श्री गणेशाचं पूजन करावं, त्यांना दुर्वा अर्पण करावा. यामुळे तुम्हाला लाभ होऊ शकतो. या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी हिरव्या वस्तू दान कराव्यात असा सल्ला दिला जातो. एवढंच नाही तर गाईला हिरवा चारा खाऊ घातल्यास त्याचा पुरेपूर फायदा आपल्याला होऊ शकतो. या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी हिरवे कपडे घालायचा सल्ला दिला जातो. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा करावी आणि दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. यामुळे अनेक समस्यांवर उपाय शोधण्यास मदत मिळू शकते. तसेच दुर्गा देवीला लाल चुनरी अर्पण करावी आणि गरजूंना लाल वस्त्र दान करावं. हा उपाय आपल्या जीवनात समृद्धी आणि शांती आणण्यास मदत करू शकतो. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. या दिवशी शनी मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास आपल्याला दुहेरी लाभ मिळू शकतो. या दिवशी तुम्हाला काळे तीळ आणि लोखंडाच्या वस्तू दान करण्याचाही सल्ला दिला जातोय. हा उपाय वृश्चिक राशीच्या लोकांना शनीच्या प्रकोपापासून वाचवण्यासाठीही मदत करू शकतो. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लोकांनी भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीची पूजा करावी, त्यामुळे त्यांना फायदा होऊ शकतो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करताना पिवळे वस्त्र परिधान करावे आणि पिवळे वस्त्र गरजूंना दान करावे. या उपायांनी जीवनात सुख आणि समृद्धी नांदण्यास मदत होते. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ व जल अर्पण करावं. यामुळे अनेक फायदे मिळू शकतात. या दिवशी मकर राशीच्या लोकांनी उडीद डाळ दान करण्याचा सल्लाही दिला जातो. हा उपाय आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा काढून टाकेल आणि आर्थिक समृद्धी आणण्यास मदत करेल. यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी भगवान श्रीकृष्णाची विधिपूर्वक पूजा करून त्यांना मक्खन मिश्री अर्पण करावी. या दिवशी गरजूंना अन्न व वस्त्र दान केल्यास आपल्या जीवनात आनंद येऊ शकतो. या उपायांनी तुमची आर्थिक स्थिती चांगली राहण्यास मदत मिळेल. त्यानंतर सगळ्यात शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी तांदूळ आणि दूध यांसारख्या पांढऱ्या वस्तूंचं दान करावं. याचे पूर्ण लाभ आपल्याला मिळू शकतात. हा उपाय तुमच्या जीवनात शांती, आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी देखील उपयुक्त ठरू शकतो. त्याचबरोबर या दिवशी पूजेच्या ठिकाणी दिवा आवर्जून लावावा. या दिवशी तुपाचा दिवा लावून ध्यान करणं अतिशय प्रभावी ठरू शकतं असं सांगितलं जातंय. धन्यवाद.